नमस्कार मित्रांनो, निपुण महाराष्ट्र मोबाईल ॲपची अत्यंत महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. या अगोदर मित्रांनो या ॲपचे बरेचसे व्हिडिओ आपण बघितलेले आहे आणि मित्रांनो या ॲपवर दिवसेंदिवस नवनवीन नोटिफिकेशन जे आहे, नवनवीन सूचना ज्या आहेत त्या येत असतात. तर मित्रांनो आजच्या या व्हिडिओमध्ये निपुण महाराष्ट्र मोबाईल ॲप जे आहे या ॲपमध्ये दोन महत्त्वाच्या टॅब सुरू झालेले आहेत. त्या टॅब कोणत्या असणार आहे, त्याचं कोणतं काम असणार आहे, आपलं कोणतं काम सोपं होणार आहे त्या टॅबमुळे, याची माहिती मी आपल्याला देणार आहे. सोबतच मित्रांनो काही महत्त्वाचे नोटिफिकेशन आलेले आहे, महत्त्वाच्या सूचना आलेल्या आहे, त्यासुद्धा आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर नमस्कार, मी राज मेश्राम, मराठी शाळा डॉट कॉम या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो निपुण महाराष्ट्र मोबाईल ॲपचा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ होणार आहे. दोन महत्त्वाच्या टॅब सुरू आणि आपलं जे काम आहे अतिशय सोप्या पद्धतीने त्यामध्ये होणार आहे. सोबतच मित्रांनो काही नवीन नोटिफिकेशन आलेले आहे, त्या नोटिफिकेशनची माहिती सुद्धा जाणून घेणार आहोत. अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ होणार आहे, त्यामुळे व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया. तर मित्रांनो बघा, मी माझ्या मोबाईलमध्ये निपुण महाराष्ट्र मोबाईल ॲप जे आहे ते ओपन करून घेतलेलं आहे. अशा पद्धतीचा इंटरफेस आपल्याला दिसणार आहे. या अगोदर बरेचसे व्हिडिओ आपण या ॲपचे बघितलेले आहे. तर मित्रांनो आता काही महत्त्वाच्या नोटिफिकेशन आलेले आहे, महत्त्वाच्या काही टॅब इथे आलेले आहे, त्याची संपूर्ण माहिती मी आपल्याला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर बघा, सगळ्यात अगोदर आपण नोटिफिकेशन जे आलेले आहे नवीन ते जाणून घेणार आहोत. तर बघा, नोटिफिकेशन म्हणजे वर हे जे बेलचा आयकॉन दिसत आहे यावर आपण क्लिक केल्यानंतर इथे काही नव नवीन महत्त्वाच्या सूचना येतात, त्या सूचना आपल्याला वेळोवेळी जाणून घेणं आवश्यक असणार आहे. तर बघा, इथे चोवीस जानेवारी दोन हजार सव्वीसला म्हणजे आपल्या चाचणीचा शेवटचा जो दिवस होता त्या दिवशीची ही महत्त्वाची सूचना आहे. तर बघा काय असणार आहे ते बघून घेऊ. कृपया हे करू नका. अध्ययन स्तर चाचणी घेताना आपण योग्य प्रकारेच विद्यार्थ्याची चाचणी घेतो याची दक्षता घ्यावी. चाचणी दरम्यान अनुचित प्रकार लगेच लक्षात येतात, त्यामुळे अशा शाळांना पुन्हा सर्व चाचणी घ्यावी लागू शकते. प्रशासनास प्रामाणिक मूल्यांकन अपेक्षित असून यातील विश्लेषणाच्या आधारे विद्यार्थ्यांना व शाळांना मदत पुरवणे शक्य होणार आहे. चाचणी दरम्यान आढळलेला एक नमुना पाहण्यासाठी इथे क्लिक करा. तर अशा पद्धतीची ही महत्त्वाची सूचना आहे. सोबतच मित्रांनो खाली त्याच तारखेचं एक महत्त्वाचं नोटिफिकेशन आहे, अध्ययन स्तर नोंदणीबाबत महत्त्वाची सूचना. दिनांक एकोणीस जानेवारी दोन हजार सव्वीस ची चाचणी सर्व माध्यमांसाठी असून सर्वांनी फक्त मराठी व गणित या विषयाची चाचणी घ्यावी. सर्व दहा माध्यमाच्या शासकीय व अनुदानित शाळा निपुण महाराष्ट्र ॲपमध्ये समाविष्ट करण्यात आलेल्या आहे. तसेच सर्व शाळांच्या मुख्याध्यापकांची नोंद शालार्क टू पॉईंट झिरो येथे करण्यात यावी. आदेशानुसार राहुल रेखावार, संचालक, महाराष्ट्र राज्य, पुणे. तर हे एक महत्त्वाचं नोटिफिकेशन आहे. सोबतच मित्रांनो तेवीस तारखेचं एक महत्त्वाचं नोटिफिकेशन इथे असणार आहे. पर्यवेक्षकांसाठी महत्त्वाची सूचना. निपुण महाराष्ट्र अभियानांतर्गत निपुण महाराष्ट्र ॲपमध्ये पर्यवेक्षकांसाठी विविध अहवाल विशेष ही विशेष सुविधा सुरू करण्यात आलेली आहे. या सुविधेमुळे जिल्हा, तालुका, केंद्र व शाळा स्तरावरील निपुण महाराष्ट्र अभियानाचे कामकाज प्रभावीपणे करता येईल. तर हे जे सुविधा असणार आहे हे पर्यवेक्षक जे असणार आहे त्यांच्यासाठी असणार आहे. तर बघा, या सुविधेत खालील प्रमुख अहवाल उपलब्ध आहे. त्यामध्ये सहा उ फॉर्म जो आहे अपलोड केलेला मुख्याध्यापकांनी त्याचा अहवाल बघता येणार आहे. सोबत सोबतच शिक्षक तुकडी नियुक्ती अहवाल जो आहे तो सुद्धा बघता येणार आहे. सोबतच स्तर नोंदणी टक्केवारी बघता येणार आहे. इंटरनेट सुविधा नसलेल्या शाळांचा अहवाल बघता येणार आहे. सी डब्ल्यू एस एन विद्यार्थ्यांचा अहवाल बघता येणार आहे आणि सोबतच तसेच विद्यार्थी निहाय चाचणीचे सविस्तर अहवाल बघता येणार आहे. या अहवालाच्या माध्यमातून पर्यवेक्षकांना आपल्या कार्यक्षेत्रातील चाचण्यांची स्थिती व प्रगतीवर सातत्याने लक्ष ठेवता येईल आणि आवश्यक त्या ठिकाणी योग्य त्या वेळेत कार्यवाही करता येईल. तर हे जे सूचना असणार आहे मित्रांनो, हे पर्यवेक्षकांसाठी असणार आहे. त्यांना कोणकोणते अहवाल बघता येणार आहे याची संपूर्ण माहिती इथे दिलेली आहे. तर त्यानंतरचं महत्वाचं नोटिफिकेशन तेवीस तारखेला जे आलं त्यामध्ये आहे पालकांचे मोबाईल क्रमांक. तर नमस्कार शिक्षक बांधवांनो, निपुण महाराष्ट्र ॲपमध्ये पालकांचे मोबाईल क्रमांक संकलन व अद्ययावत करण्याची सुविधा आता परत कार्यान्वित झालेली आहे. तर हे महत्वाचे अपडेट असणार आहे मित्रांनो. आपल्याला त्या ॲपमध्ये पालकांचे जे मोबाईल क्रमांक होते ते अपडेट करायचे होते, परंतु ती सुविधा आता जेव्हापासून ही चाचणी सुरू झाली तेव्हापासून बंद करण्यात आलेली होती, परत ती सुविधा सुरू झालेली आहे. तर प्रत्यक्ष आपण त्या ॲपमध्ये ते टॅब उघडून बघणार आहोत. तर ही एक महत्वाची नोटिफिकेशन आहे इथे. कृपया आपल्या शाळेतील प्रत्येक विद्यार्थ्याच्या पालकांचा मोबाईल क्रमांक तपासा. ज्या ठिकाणी क्रमांक चुकीचा अपूर्ण आहे तिथे योग्य मोबाईल क्रमांक अद्ययावत करा. पालकांचा अचूक मोबाईल क्रमांक उपलब्ध असणे हे शैक्षणिक माहिती, सूचना व संदेश, विद्यार्थी प्रगती संदर्भातील संवाद यासाठी अत्यंत आवश्यक आहे. कृपया ही प्रक्रिया तातडीने पूर्ण करावी जेणेकरून लवकरच पालकापर्यंत माहिती वेळेवर पोहोचेल. तर अशा पद्धतीच्या काही महत्वाच्या सूचना मित्रांनो इथे आलेल्या आहे, महत्वाचे नोटिफिकेशन आलेले आहे, ते आपण जाणून घेतलेले आहे. आता मित्रांनो आपण या ॲपवर जर आलो तर इथे अगोदर पाचच टॅब होते. अध्ययन स्तर चाचणी घेऊया, पालकांचे मोबाईल क्रमांक अद्ययावत करा, विद्यार्थी चाचणीचे अहवाल आणि शाळेचे विश्लेषण आणि ए आय द्वारे वाचन. आता महत्वाची एक टॅब सुरू झालेली आहे मित्रांनो, शिक्षकांसाठी शैक्षणिक साहित्य. ही जी सहावी टॅब आहे ही इथे सुरू झालेली आहे. आणि थंबनेलमध्ये मी जे दोन टॅब सुरू झालेले आहे असं लिहिलं, त्यामध्ये ही जी पहिली टॅब आहे मित्रांनो, यामध्ये ही जी ही जी टॅब आहे पालकांचे मोबाईल क्रमांक अद्ययावत करा, ही टॅब इथे दिसत होती, परंतु ही टॅब बंद होती. यावर जे काही आपल्याला काम करायचं आहे ते बंद होतं. म्हणजे आपल्याला मोबाईल क्रमांक जे अपडेट करायचे आहे पालकांचे, ते सुविधा बंद करण्यात आलेली होती, परंतु आता ती सुरू झालेली आहे. तर बघा आत्ताच आपण नोटिफिकेशन याचं बघितलेलं आहे. तर बघा यावर जर आपण क्लिक केलं तर अशा पद्धतीचा इंटरफेस आपल्या समोर येणार आहे. इथे आपल्याला अशा पद्धतीचा इंटरफेस येणार आहे. इथे वर्गनिहाय आपल्याला त्या विद्यार्थ्यांच्या जे पालक आहे त्यांचे मोबाईल क्रमांक इथे नोंदवता येणार आहे. तर इथे संपूर्ण डाटा आपल्याला दिसणार आहे. तर बघा वर्ग दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा आणि इथे मोबाईल क्रमांक संपूर्ण शून्य शून्य आहे, तर ते आपल्याला अपडेट करून घ्यायचे आहे. तर आपल्याला संबंधित वर्गावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथे त्या पालकाचा मोबाईल क्रमांक इथे आपल्याला अपडेट करता येणार आहे. त्याचा एक स्वतंत्र व्हिडिओ आपण बघणार आहोत. तर ही महत्वाची एक नोटिफिकेशन इथे आलेली होती. सोबतच मित्रांनो आता इथे एक नवीन टॅब सुरू झालेली आहे, ती असणार आहे शिक्षकांसाठी शैक्षणिक साहित्य. अत्यंत महत्वाची टॅब असणार आहे मित्रांनो. या टॅबवर जर आपण क्लिक केलं तर इथे इथे आपल्याला माध्यम निवडून घ्यायचं आहे. मराठी मी घेतो, त्यानंतर इयत्ता निवडून घ्यायची आहे, इयत्ता मी निवडून घेतली आणि विषय निवडून घ्यायचा आहे. तर विषयामध्ये आपल्याला अशा पद्धतीने येणार आहे वाचन, लेखन, संख्याज्ञान आणि संख्यावरील क्रिया. ज्या पद्धतीने आपण चाचणी घेत आहोत त्याच पद्धतीने इथे ते टॅब येणार आहे. तर जसं आता वाचनवर जर आपण क्लिक केलं तर अशा पद्धतीचं तिथे साहित्य येणार आहे. स्तर निहाय, स्तर दोन साठी, स्तर तीन साठी. तर अशा पद्धतीने मित्रांनो हे जे साहित्य असणार आहे हे आपल्या शिक्षकांसाठी शैक्षणिक साहित्य अत्यंत महत्वाचं हे असणार आहे. तर बघा इथे माध्यम मी परत मराठी करून घेतो, त्यानंतर इयत्ता पाचवी करून घेतो, त्यानंतर विषय आता इथे संख्याज्ञान घेतो. आणि बघा या निवडीसाठी कोणताही स्तर उपलब्ध नाही म्हणून तिथे आलेलं आहे. त्यानंतर लेखन जर घेतलं तर यासाठी सुद्धा तिथे कोणताही स्तर उपलब्ध नाही आहे. संख्यावरील क्रिया यासाठी सुद्धा नाही आहे आणि वाचन यासाठी सुद्धा इथे काहीच आलेलं नाही आहे. तर हे मित्रांनो अपडेट होत आहे, तर ते हळूहळू सर्व वर्गांसाठी, सर्व स्तरांसाठी ते येणार आहे. तर बघा अशा पद्धतीने आपल्याला ही जी टॅब आहे शिक्षकांसाठी शैक्षणिक साहित्य हे वापरता येणार आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं ओव्हरऑल सांगायचं म्हणजे मित्रांनो निपुण महाराष्ट्र ॲपमध्ये सध्या महत्त्वाच्या अपडेट आलेले आहे. कोणत्या अपडेट आलेले आहेत, कोणते नोटिफिकेशन आलेले आहे ते इथून आपण जाणून घेतलेले आहे. सोबतच सगळ्यात महत्त्वाचं काम म्हणजे इथे पालकांचे मोबाईल क्रमांक जे अद्ययावत करायचे आहे, अपडेट करायचे आहे, ते इथून आपल्याला आता करता येणार आहे. ती सुविधा सुरू झालेली आहे आणि ती सर्व पालकांचे मोबाईल क्रमांक आपल्याला लवकरात लवकर अपडेट करून घेणे आहे. आता बाकीच्या ज्या टॅब आहे मित्रांनो, चाचणी कशी घ्यायची हे आपलं आपल्याला माहीतच आहे. त्यानंतर विद्यार्थी अहवाल, चाचणीचे अहवाल इथून पाहता येणार आहे, शाळेचे विश्लेषण इथून पाहता येणार आहे, ए आय द्वारे वाचन सराव या टॅबची माहिती आपण एका पुढच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर अत्यंत महत्त्वाची माहिती निपुण महाराष्ट्र मोबाईल ॲपची आपण जाणून घेतली. अपेक्षा आहे आपल्याला माहिती समजलेली असेल, व्हिडिओ आवडलेला असेल. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या मराठी शाळा डॉट कॉम या युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू असंच एका नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.
Audio Jungle.